लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस धुळे लोकसभा मतदारसंघात इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी. धुळे दिनांक चार जून दोन हजार चोवीस धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी घोषित केले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता दोन धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज शासकीय गोदाम नगावबारी देवपूर धुळे येथे सकाळी आठ वाजता केंद्रीय निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन, मतमोजणी निरीक्षक एस मालती यांच्या उपस्थितीत फेरीनिहाय मतमोजणी शांततेत पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी उपस्थित होते. दोन धुळे लोकसभा मतदारसंघासाठी मे वीस रोजी मतदान पार पडले. या मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलाण या तीन विधानसभा मतदारसंघाचा तर धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा या तीन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघाच्या मतमोजणीत इंडियन नॅशनल काँग्रेसच्या डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांना एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते मिळाली असून श्रीमती बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस इतक्या मतांनी विजयी झाल्या आहेत.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक आहे ही अतिशय चुरशीची अशी निवडणूक झालेली आहे आणि मला असं वाटतं की धनशक्ती विरोधामध्ये जनशक्तीचा हा विजय आहे. एक नंबर. या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी, महिलांनी, त्याचप्रमाणे युवकांनी, सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या सन्मान्य शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचप्रमाणे इंदिरा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आरपीआयचे सर्व घटक पक्ष या सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकत्रितपणे काम केल्यामुळे हा सगळ्यांचा विजय आहे. प्रत्येक मतदाराने अतिशय मनापासून या ठिकाणी ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेऊन मतदान केलेलं आहे आणि ही चुरशीची निवडणूक झालेली आहे. परंतु निश्चितपणे सर्व मतदार बांधवांचे, सर्व महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांचे सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि या निवडणुकीमध्ये मला जो काही विजय मिळालेला आहे, मी धुळे लोकसभा मतदारसंघाची प्रामाणिकपणे मी या ठिकाणी सेवा करणार आहे. मागासवर्गीय बांधव असतील, अल्पसंख्याक बांधव असतील, मुस्लिम समाजाचे बांधव असतील, दलित समाजाचे बांधव असतील, सगळ्यांनी या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि मला मतदान केलेलं आहे. ओबीसी बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व मराठा समाज असेल, सर्व समाजाच्या बांधवांनी आणि शेतकरी बांधवांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचं जे काही काम आहे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे करणार आहे. धुळे लोकसभेचा विकास हाच माझा एकमेव ध्यास राहणार आहे.